बदलापूरच्या आपटेवाडी परिसरातील सिद्धिविनायक चिरायू बालसंस्कार वर्ग आणि तनिषा ब्राईट बिगिनिंग स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडला. माडा कॉलनी परिसरातील एका हॉलमध्ये या स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनाची सुरुवात माजी नगराध्यक्ष राम पातकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सिद्धिविनायक चिरायू बालसंस्कार वर्गात शिशु वर्ग ते प्राथमिक वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती आणि परंपरेचे धडे दिले जातात, तर तनिषा ब्राईट बिगिनिंग प्री स्कूलमध्ये शैक्षणिक धडे दिले जातात. या दोन्ही शाळेचा वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैशाली जामघरे आणि विश्वास जामघरे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी विद्यार्थ्यांना संस्कारपर मार्गदर्शन केल्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध कला सादर केल्या. त्यानंतर शाळेत वर्षभर आयोजित केलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस समारंभ यावेळी पार पडला. या वार्षिक स्नेह संमेलनाला पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी पहिल्यांदा वैशाली जामकर यांना धन्यवाद देईल की बदलापूरसारख्या ठिकाणी तनिषा बिगिनिंग प्री स्कूल चालू केलं आणि मी आत्ता पूर्ण कार्यक्रमामध्ये होतो की त्यांनी जे मुलांवरती, बाल मुलांवरती संस्कार चालू केलेले आहेत ते वाखाणण्यासारखे आहेत. पहिल्यांदा म्हणजे गणपती. गणपतीचा आदर्श म्हणजे काय? गणपतीचे डोळे चांगले आहेत, तीक्ष्ण आहेत आणि त्याच्या हातामध्ये अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचं आहे. त्याचं पोट मोठं आहे, जे काय असेल ते पोटात घालायचं. कान मोठं आहे, तर कान म्हणजे इकडनं ऐकायचं आणि तिकडनं सोडून द्यायचं, वाईट वाईट सोडून द्यायचं, चांगलं ठेवायचं. अशा प्रकारचं मुलांवरती संस्कार चालू केलेले आहेत आणि मला खात्री आहे ही मुलं भविष्यामध्ये भारताचे चांगले नागरिक होतील आणि भारत देश बलशाली करण्यासाठी त्यांचा मोलाचं सहकार्य असेल. मी त्याकरता वैशाली मॅडमना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी सौ वैशाली विश्वास जामघरे, सिद्धिविनायक चिरायू बालसंस्कार वर्ग संचालिका आणि तनिषाज ब्राईट बिगिनिंग प्री स्कूल. आमच्या शाळेचे हे पहिलं ॲन्युअल फंक्शन आणि बालसंस्कार वर्गाचं तिसरं ॲन्युअल फंक्शन. पण तुम्ही एकंदरीत पालकांचा आणि मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता तुम्हाला लक्षात येतच असेल की आमच्या मुलांवर कशा प्रकारचे संस्कार होत आहेत, तसेच आमच्या शाळेमध्ये कशा प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे हे तुम्हाला आमच्या मुलांचे एकंदरीत त्यांच्या कलागुणांवरनं किंवा त्यांच्या तुम्हाला गर्दीवरून समजत असेल की कसा आमच्या शाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि मुलांना मुख्य म्हणजे मी स्वतः चाइल्ड काउन्सिलर आहे, त्याचबरोबर बालसंस्कार वर्ग शिक्षिका. म्हणजे मुलांचं हेच वय आहे की त्यांचा मेन पाया भक्कम असणं आणि त्याचं काम मी आणि माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या सहकारी करत आहेत. आणि आज आमच्या ह्या कार्यक्रमाला चांद चार लावले आहेत आमच्या पातकर सरांनी आणि गानू काकांनी, कारण की गानू काकांचा मला प्रत्येक कार्यक्रमात म्हणतात ना, प्रत्येक वेळेस त्यांचा खूप सोबत असते, तशीच आता पातकर सरांची आहे. आणि मुख्य म्हणजे खारीचा वाटा म्हणेल की माझ्या या सगळ्या कार्यक्रमाला माझे मिस्टर विश्वासजी जामघरे यांचासुद्धा तेवढाच मोलाचा मला म्हणजे म्हणतात ना, एक म्हणतात यशस्वी स्त्री पुरुषाच्या मागे जशी स्त्री आहे तशा माझ्या यशामागे माझ्या मिस्टरांचा हात आहे.